Nitesh Karale गुरुजी याचं नाव जर पाहिलं तर खदगद मास्तर म्हणून पुऱ्या महाराष्ट्रात हा माणूस ओळखतो नाव आणि कमीत कमी 10 ते 12 वेळा IAS, 15 वेळा IPS, त्याशिवाय 36 वेळा MPSC ची परीक्षा. जाऊ द्या, मला काही माहित नाही, ते भरपूर ज्ञान सांगतात. तर कराळे मास्तर भारतीय सनातन संस्कृतीचा एक महत्वाचा घटक असणाऱ्या कुंभमेळ्याबद्दल काय बोलले हे पहिल्यांदा तुम्ही ऐका.
हा कुंभमेळा आहे, पण कुंभमेळ्यात जिथं अमृताच्या घड्याचे थेंब पडले तिथंच भरल्या जाते. इथं चार ठिकाणी पडले. माय एक प्रश्न माया मनात आला का हे पृथ्वीच्या भोवताल राक्षस फिरत होते, एखादा ॲमेझॉनच्या जंगलात पडायला पाहिजे होता, ॲमेझॉन नदीच्या काठावर, म्हणजे आपल्याला ब्राझीलले जाता आलं असतं. एखादा थेंब हा मिसिसिपी नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, ठीक आहे. एखादा नाईल नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला इजिप्त गिजिप्त फिरून येता आलं असतं आणि तिथल्याही नदीत तिथपर्यंत आपल्या हिंदू धर्माचा प्रसार झाला असता. ठीक आहे, हे माय म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या मी का म्हणून राहिलो का आपला धर्माचा प्रसार तिकडे बी झाला असता, हिंदू धर्माचे झेंडे तिकडं गाडल्या गेले असते इजिप्त गिजिप्तमध्ये, ठीक आहे का, त्यालाही माहीत पडलं असतं का का असते कुंभमेळा बा. हे दोन चार थेंब तिकडे बी पडायला पाहिजे होते, ठीक आहे, या चार ठिकाणाच्या व्यतिरिक्त.
मास्तर कुंभमेळ्याबद्दल काय बोलले तुम्ही ऐकले? ते चार थेंब सांगितले आणि ते भारतातच कोण पडले, उज्जैन हरिद्वारलेच कोण पडले, ते प्रयागराजलेच कोण पडले, ते नाशिकले कोण पडले, हे मास्तर बोलले. पण मास्तरचं हे विधान आहे की नाही, हे हिंदू धर्माच्या चालीरीतीच्या परंपरेले विरोध करणारे विधान आहे. त्याबद्दल आज अचलपुरातल्या सरमसपुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी हिंदू युवा वाहिनीचे काही कार्यकर्ते आले आणि त्यानं याच्याबद्दल FIR करायची विनंती सरमसपुरा पोलीस स्टेशन दिली. आता माझ्यासोबत हिंदू वाहिनीचे असणारे आमचे योगेश भाऊ थोरात. योगेश भाऊ, काय नेमकं मॅटर?
हे फिनिक्स अकॅडमीचे जे संचालक आहेत वर्धा जिल्ह्यातले Nitesh Karale सर, हे आता कसं आहे तर हे नेहमी आहे ना हिंदू धर्माच्या कोणताही धार्मिक उत्सव असला काही असला त्याबद्दल हे टीका टिप्पणी करत राहतात. आता यांनी एक कुंभमेळावा याच्याबद्दल एक टीका टिप्पणी अशी केलेली आहे की हे जे समुद्र मंथन झालं होतं त्यामधून जे कळश निघाला होता, त्या अमृत कळश जो निघाला होता त्या कळसामधून जे चार थेंब पडले तर हे भारत देशाच्या नदीतच पडले का, बाकी आपला ब्राझीलमधील नाईल नदीमध्ये का नाही पडले आणि अमेझॉन नदीमध्ये का नाही पडले आणि इजिप्तमधल्या नाईल नदीमध्ये का नाही पडले, असे त्यांनी टीका टिप्पणी केलेली आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की बा जर अशी टीका टिप्पणी जर तुम्ही जर करत असाल तर हे आम्ही हिंदू युवा वाहिनीचे कार्यकर्ते कदापि सहन करणार नाही. आता याच्यानंतर असं जर कोणी बी हेच नाही, यानंतर कोणी बी अशी जर टीका टिप्पणी आमच्या हिंदू धर्मावर किंवा हिंदू धर्माच्या उत्सवावर जर करत असेल तर आम्ही त्यांना कदापि सहन करणार नाही.
नाही नाही, गोष्ट तुमची तर खरी आहे, पण हा माणूस Nitesh Karale जे आहे व्यक्ती, हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, शरद पवार गटाचे रोहित पवार साहेब असतील सोशल मीडियावर फोटो पाहिले बा, ते तर कुंभमेळ्यात आंघोळ करायला गेलते म्हणते.
हा, माझं म्हणणं तेच आहे की मग तुम्ही ते तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही एकदम जे तिथं जेवढे हे श्रद्धाळू लोक येऊन राहिले त्यांच्या संदर्भात तुम्ही असं बोलणं हे चुकीचं आहे. हे आणि अजून म्हणतो तरी काय की पोट्टे हो, तुम्ही शिकू नका, बाबा बना म्हणते, महाराज बना, असं उपरोक्त विधान सुद्धा तो करत राहते नेहमी. कोणी अधिकार दिले त्यांना असं बोलायचं? जर असं जर बोलत असेल तर मग आम्ही आमच्या परीने त्या कराळे मास्तरला समजून सांगेल. आणि ह्या कराळे मास्तर एक नंबरचा चोंडक्या आणि तोंड मारू मास्तर आहे ह्या कुठं बी. आणि तोंड मारते तर मारते, कुठं मारते? हे हिंदू धर्माच्या उत्सवामध्ये आणि जे काही सांस्कृतिक सण असतात यामध्येच तोंड मारत राहते. बाकी इतर धर्माचे जे सण आहेत हे त्याला दिसत नाहीत का? आमच्याच हिंदू धर्माच्या याच्यावर का बोलतो असं? तर याच्या संदर्भात आम्ही आपले ठाणेदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की याच्यावर ह्या टीका टिप्पणी केल्याबद्दल, महाकुंभ मेळावा जो आहे त्याच्यावर टीका टिप्पणी केल्याबद्दल त्याच्यावर कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही आता निवेदन दिलेलं आहे ठाणेदार साहेबांना.
तर हे होते योगेश थोरात, यानं काय बोललं तुम्ही ऐकलं. तर माझ्यासोबत म्हणजे हिंदू परिवारातले एक समर्थक असणारे आमचे अभयदादा वाचवे. अभयदादा, हा माणूस कायम हिंदू धर्मातल्या चालीरीती परंपराबद्दलच बोलते. का राजू, हे बरोबर नाही ना असं? आपण म्हणजे ज्या संस्कृतीच्या माता, हा माणूस तर मागं मला बहिरमले भेटला, त्याची मुलाखतही घेतली, मग बहिरमले नव्हती यायला पाहिजे त्या माणसानं.
ये जो कुत्ता है, इसको सिर्फ भौंकने की आदत है और ये हरदम सनातन धर्म को लेकर कुछ भी उल्टा सीधा बोलते रहता है. इसको ये बात की जानकारी होने को होना कि भाई, सनातन धर्म ये हजारों साल पुरानी सभ्यता है, संस्कृति है, जो परंपरागत तरीके से चली आ रही है और किसी दूसरे चीज से कंपेयर करना और फिर उसके बारे में बताना कि भाई, ये होता करके ये हो रहा है, तो ऐसी मानसिकता रखने वाले कुत्ते को और इसको एक चीज मैं और बता देना चाहता हूँ कि हिंदू युवा वाहिनी पूरे महाराष्ट्र की ओर से इस व्यक्ति का विरोध करती है और इसको यह बोलती है कि भाई, अगर आपका और अभय बाजपेयी का अगर कहीं सामना होता है तो आपकी कनपट्टियां लाल करने का काम हिंदू युवा वाहिनी की ओर से किया जाएगा. इस कुत्ते को पिछले बार भी विधानसभा इलेक्शन के टाइम पर इसको जो अच्छे तरह से इसकी कुटाई की गई थी, तो यह चीज ये भूल चुका है, तो इसको फिर से मार खाने का है. तो इसलिए ये इसे हिंदू धर्म पर, सनातन धर्म पर ऐसे वक्तव्य ये करते रहता है और अपने चैनल के माध्यम से ऊट पटांग चीजें कहते रहता है, जबकि राष्ट्रवादी से जुड़े हुए कई लोग जो कुंभ मेले में जाके स्नान कर चुके हैं और कुंभ की पवित्रता को लेकर, उसके सम्मान को लेकर सारे अनुष्ठान कर चुके हैं, लेकिन इस कुत्ते को इस बात की जानकारी नहीं है. तो इस बात की जानकारी देने के लिए हिंदू युवा वाहिनी इसको अच्छे से सबक सिखाएंगी. जय श्री राम.
तर हे होते हिंदू युवा वाहिनीचे कार्यकर्ते. येणं nitesh karale मास्तर जे आहेत त्याच्याबद्दल समसपूर अचलपूर या ठिकाणी ते गुन्हा नोंदवला, त्याबद्दलची याची सध्या आता म्हणजे कागदोपत्री प्रक्रिया चालू आहे. बरोबर नाही आहे भाऊ, असं मी तटस्थ भूमिका अशी मांडत राहू.
की तुम्ही बा हिंदू धर्माबद्दलच काऊन बोलता, बाकीच्या धर्माबद्दल जर तुम्ही बोलले ना तर अरे बापा रे, निरा दानोळा दानोळा कार्यक्रम आहे. गुरुजी, आपण लेकरं घडव्याचे काम करा, लय काही सब्जेक्ट आहेत त्याच्यावर डिस्कस करा. तुम्ही चांगलं काम करून राहिले असं वाटत असेल की बा आपल्या माध्यमातून प्रशासकीय लेकरं कसे लागतील याच्यावर काळजी घ्या. पण तुम्ही जर अशा पद्धतीचे कुंभमेळ्यासारख्या आमच्या पवित्र स्थळावर जर टीका टिप्पणी करताल तर हिंदू युवा वाहिनी हे काही सहन करणार नाही. तुम्ही सापडले तुमचा जाहीर सत्कार करू, अशा प्रकारचे हिंदू युवा वाहिनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. गुरुजी, हे मात्र तुमचं कुंभमेळा जे विधान आहे ना, हे चुकलं आहे आणि या चुकीची तुम्हाला शिक्षा हिंदू युवा वाहिनी नक्की देईल, अशा पद्धतीचं विधान या ठिकाणचे जे आहेत ना अभय वाजपेयी यानं माझ्यासोबत बोलताना सांगितले.